नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी, 15 नव्हे तर 12 वर्षातच मिळणार पूर्ण पेन्शन, केंद्र सरकार बदलणार नियम, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता केंद्र सरकार कशा पद्धतीने नियम बदलणार आहे व 12 वर्षातच कशा पद्धतीने पूर्ण पेन्शन मिळणार आहे व पेन्शनधारकांसाठी असणारी ही आनंदाची अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी, 15 नव्हे 12 वर्षातच मिळणार पूर्ण पेन्शन, केंद्र सरकार बदलणार नियम. बघा अपडेट काय सांगतोय, 8th Pay Commission update. केंद्र सरकारमध्ये सेवा केलेल्या लाखो पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. या आठव्या वेतन आयोगाअंतर्गत कम्युटेड पेन्शन पुन्हा सुरू करण्याचा कालावधी 15 वर्षावरून 12 वर्षापर्यंत कमी करण्याची मागणी जोर धरू लागली आहे आणि सरकार याबाबत सकारात्मक आहे. बघा, कम्युटेड पेन्शन म्हणजे काय? जेव्हा एखादा सरकारी कर्मचारी निवृत्त होतो तेव्हा त्याला त्याच्या पेन्शनचा काही भाग एक रकमी घेता येतो, यालाच कम्युटेड पेन्शन म्हणतात. या एक रकमी रकमेच्या बदल्यात त्याच्या मासिक पेन्शनमधून एक निश्चित रक्कम कापली जाते. सध्या ही कपात 15 वर्षासाठी केली जाते, म्हणजेच कर्मचाऱ्याला 15 वर्षानंतरच त्याचे पूर्ण पेन्शन पुन्हा मिळायला लागते. बघा, 12 वर्षाची मागणी का? कर्मचारी संघटनांचे म्हणणे आहे की 15 वर्षाचा कालावधी खूप मोठा आहे आणि आजच्या या कमी व्याजदरात ही कपात निवृत्त लोकांना आर्थिक फटका देत आहे. जर हा कालावधी 12 वर्षांवर आणला तर निवृत्त लोकांना त्यांचे पूर्ण पेन्शन लवकर मिळू शकेल आणि त्यांची आर्थिक स्थिती या ठिकाणी सुधारेल. बघा, सरकार सकारात्मक. कर्मचाऱ्यांच्या प्रतिनिधी संस्थेने ही मागणी कॅबिनेट सचिवांना सादर केली आहे. विशेष म्हणजे अर्थ मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांनीही ही व्यवस्था अधिक न्याय करण्याची गरज मान्य केली आहे. त्यामुळे ही मागणी आठव्या वेतन आयोगाच्या अजेंड्यात समाविष्ट होण्याची शक्यता आहे. बघा, या बदलाचा काय फायदा होणार आहे? जर हा नियम लागू झाला तर लाखो पेन्शनधारकांसाठी ही मोठी दिलासादायक बातमी असेल. त्यांना आधीच पूर्ण पेन्शन मिळू लागेल, ज्यामुळे वाढती महागाई, आरोग्य खर्च आणि कौटुंबिक जबाबदारी हे सहजपणे पूर्ण करता येतील. यामुळे निवृत्त झालेले नागरिक हे आर्थिकदृष्ट्या अधिक स्वतंत्र होतील. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी आहे, 15 नव्हे तर 12 वर्षातच पूर्ण पेन्शन मिळणार आहे. आता केंद्र सरकार याच्या संदर्भात नियम बदलणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.